मित्र हो नमस्कार, मी विकास केंद्रे. स्वागत आहे आपलं farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं. तर शेतकरी मित्र हो, हे आपला टोमॅटो प्लॉट म्हणजे आपण याच प्लॉटमध्ये दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता. ते म्हणजे आपण हे या प्लॉटला तणनाशक मारण्याच्या आदल्या दिवशीचा एक व्हिडिओ होता. तर शेतकरी मित्र हो, आता ह्याला औषध मारून आपण हे दोनच दिवस झालेले आहेत. तर शेतकरी मित्र हो, तर तुम्ही या तणाचे वरले पान कसे करपले आहेत बघू शकताय. तर शेतकरी मित्र हो, त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की सहा सात दिवसानंतर या टोमॅटो म्हणजे या टोमॅटोमधल्या तणाचा नायनाट होतो म्हणून. तर शेतकरी मित्र हो, आता ह्याला दोन दिवस झालेत फक्त. तर हो का, हे असं जे कुठं गोल पानाचं गवत आहे ते पूर्ण करपून गेलेलं आहे. तर शेतकरी मित्र हो, सहा सात दिवस म्हण हे आपण मोडलं म्हणजे हे का हे हे जे हिरवं आहे कुठं कुठं ते हिरव्याचा पूर्ण नायनाट होतो. तर शेतकरी मित्र हो, दोन दिवसामध्ये आपल्याला ह्याचा रिझल्ट दिसून येतो आहे. हे का असं जर बघितलं तर आपल्याला टोमॅटोचा तासा असं ठळक ओळखू येतात. असं लांबून जर बघितलं असं वरून तर टोमॅटोचा तासा पूर्ण उघडे पडत आहेत. तर शेतकरी मित्र हो, ह्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि आपण दोन दिवसाच्या नंतर हे म्हणजे या प्लॉटमध्ये येऊन याच ठिकाणी व्हिडिओ बनवू. आपण त्या दिवशीही याच ठिकाणावर व्हिडिओ बनवलेला होता आणि आजही याच ठिकाणावर बनलेला आहे व्हिडिओ. तर शेतकरी मित्र हो, त्या दिवसाचाही व्हिडिओ बघा म्हणजे दोन दिवसापूर्वीचा आणि हे आजचाही व्हिडिओ बघा. तर शेतकरी मित्र हो, बघू शकता तुम्ही हे या तणाचा नायनाट कसं झालेला आहे. आपण ह्याला औषध तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे औषध कोणतं मारलेलं आहे आणिही सांगतो. तर शेतकरी मित्र हो, ह्याला आपण क्युझोलोफॉप इथाईल हे एक घटक घेतलेला आहे आणि त्यासोबत मेट्री सत्तर टक्केवाला डब्ल्यू पी हे घेतलेलं आहे. हे दोन कॉम्बिनेशन करून आपण मारलेलं आहे शेतकरी मित्र हो. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही बघू शकता हा प्लॉट कसा आहे. कसा आहे म्हणजे काही आणि तेवढा भारी नाही, पण या तणाचा नायनाट होतो आहे सध्या. हे इकडं तर हा गुडघ्याला तण आलेला आहे, आलं होतं. आता ह्या तणाचा तर शंभर टक्के नायनाट होईल हे आपला शंभर टक्के विश्वास आहे या औषधावर. टोमॅटोला तर काहीच होणार नाही हे शंभर टक्के माहितीच आहे. आपण गेल्या वर्षीही मारलेलं होतं. दोन दिवसानंतर असं जर आपण व्हिडिओ धरलो किंवा असं कॅमेरा जर धरलं तर फक्त टोमॅटोची तास दिसेल. हे जे मधलं गवत आहे ते पूर्ण भुईसपाट होऊन जाईल. दोन दिवस म्हणजे आणि चार दिवस लागेल. तर शेतकरी मित्र हो, आपण याच प्लॉटमध्ये याच ठिकाणावर येऊन आणि एक दोन चार दिवसाच्या नंतर एक व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. म्हणजे आणखी आपले दोन प्लॉट वरी आहेत टोमॅटोची, त्याही टोमॅटोमध्ये आपण काय काय नियोजन केलेलं आहे ते रोजच्या रोज पाहत राहू. शेतकरी मित्र हो, भेटत राहूया. धन्यवाद.